मला त्यांना सांगू इच्छिते मी, तुमच्या शिव्याचा आणि तुमच्या वाईट बोलण्याचा आणि मला काहीच फरक पडत नाही, घंटा फरक पडत नाही मला तुमच्या शिव्याचा, तर घंटा फरक पडत नाही. मी उलट तुमची शिवी व्हायरल करू शकते. तुम्ही मला एक शिवी देताना तर माझे भाऊ. कशा आहात तुम्ही सर्वजण? हाय, नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे सर्व ठीकच असतान. मी पण मस्त मजेत आहे. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त मजेतच असतान. मी पण साईबाबाच्या कृपाने एकदम मस्त आणि मजेतच आहे. तुम्ही पण मस्त मजेतच असतान. हे तुम्हाला दिसतंय फुलाची रांगोळी खाली पडलेली, झाडाच्या सावलीखाली बसले मी. बघा ना किती छान छान फुलं आहेत, लयच भारी भारी फुलं आहेत. हे असे लंबोळे मस्त फुलं आहेत बरं का. या झाडाचे खूपच फुलं पडलेले झाडाखाली आणि म्हटलं निवांत बसूनच बोलावा, त्याच्यामुळे थांबले मी. त्या वानखेडेबद्दल कमेंट केली, वानखेडेबद्दल सॉरी पोस्ट केली होती. त्या पोस्टवर तो माणूस मला इतकं घाण आणि खालच्या थराचं बोलत होता की जसं वाटत होतं ह्याची बायको फिकू का काय ती, आता ह्याची बहीण होईल. तर शिव्या द्यायला हे झाला लगेच, तुम्ही आमचं खाल्लं आणि हे न ते न. लई बापापर्यंत गेला. दोन जणांना मला सांगायचंय, तुम्हाला लईच पुळका येतोय ना तर तुम्ही तुमच्या घरी नेऊन बसवा तिला आणि एवढंच करा की तिला म्हणा आमच्या मनोजदादांवर भुकू नकोस. ती आमच्या मनोजदादांवर भुकली की आम्ही तिला चांगलं धो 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 धुलाई करणार, तिची बोलणार आम्ही. असू दे ग बाई, तिरप्या मिरप्या माकड्या समट्या कसल्या असू दे ग बाई, पण आम्ही तुला बांधव ना, तुम्हाला किती हजारो लाखो शिव्या देते आणि तुमच्या अशी आई बहिणींना अशी येशीवर टांगून टाकतील. त्याच्यामुळे मला वाईट कमेंटचं काहीच भरोसा, म्हणजे तुमची कमेंट बघायलाच पहिली गोष्ट तर मला वेळ नाही. वेळ पहिली गोष्ट तर मला तुमची कमेंट बघायलाच नाही, कारण की एक तर काम करायचं आहे. लोकांना वाटतंय माझं खचीकरण होईन, मी खचून जाईन, लोक मला वाईट बोलायला लागले तर मी व्हिडिओ बनवायचे सोडून देईन. व्हिडिओ बनवायचे सोडत नसते मी, तुम्हाला धुवून काढीत असते मी, टकलं फोडीत असते टकलं. वाईट वेळात वेळ काढावा लागतो व्हिडिओ बनवण्यासाठी, कामावरून जाता जाता बसावं लागतं. कसं मस्त वातावरण आहे. काय ना भाऊ अन्न आणि बहिणींनो आणि मित्रांनो आणि मैत्रिणींनो, काही लोकांना वाटतंय मी व्हिडिओ कशाला बनवते, का बनवते, तुला व्हिडिओ बनवायची काय गरज आहे, सभ्य घराण्यातले व्हिडिओ नाहीत बनवत बायान असं, तू काय लईच चांगलीच काय, तू एकदम सडकी आहेस, काही काही शिव्या देतात. आणि असे मी मनोजदादावर व्हिडिओ बनवत असल्यामुळं ना मला असे शिव्या देणारे भरपूर म्हणजे माझ्या अकाउंटला आहेत.
अशा कमेंट लावावं लागतात मला, नाहीतर काही काही भाऊ म्हणतात, तुला कोण कमेंट करतंय म्हणून इथं मन लागून जातं थोडं. कामावरून जाता जाता इथं इथल्या हवाला, मोकळ्या हवाला ना, तिथं कामावर ना कोंडून कोंडून असतंय बघा. खरं तर कामावर ना कोंडून कोंडून असतंय, मग माणसाला वाटतंय थोडंसं ना मोकळ्या हवाला इथं झाडाखाली बसलं का छान वाटतंय. घरी गेलं बी ना घरात बसायचं, त्याच्यामुळे थोडी मोकळी हवा खायची. आणि वाईट बोलणाऱ्यांसाठी म्हणते मी, सुधरा रे सुधरा, तुम्ही वाईट नका बोलत जात जाऊ. तुम्ही बी काहीतरी करा. सोशल मीडिया आहे ना, हे चांगलं माध्यम आहे. ह्या माध्यमातून तुम्ही कमाईसुद्धा करू शकता, तुम्ही रोजगारसुद्धा मिळवू शकता. पण तुम्ही जे करताय त्याच्या बी मागं लागतात तुम्ही. तुम्हाला काय वाटत आहे, तुम्ही काहीतरी लई हे कमवतात का काय? तुम्ही काय नाहीत कमवत, इज्जत कमवतात? नाही, काहीच नाहीत कमवत. तुम्हाला कुणी घंटा इज्जत देत नाही. वाईट बोलणाऱ्यांची तर घंटासुद्धा इज्जत नसती, कसलीच कवडीची सुद्धा इज्जत नसती आणि त्यांना किंमत नसती आणि त्यांना कुणी मेसेजला रिप्लाय बी देत नसते. दिला तर चांगला असे धुव धुव धुवायसाठीच देतात रिप्लाय, चांगलं म्हणून देत नाही कुणी. आणि तुम्हाला वाटत असन, तुम्ही बघू शकता किती छानसे सगळं जमिनीवर असं फुलांची रांगोळी झालेली आहे मस्त. किती छान असं वाटतंय वातावरण बघा ना. असं अशी झाडी झुडपं बघायला भेटतेत का कुठं? ऋतू इतका छान ऋतू, निसर्गमय वातावरण आहे इथं. कामावरून चालले घरी, कामावरून चालले घरी तर लगेच जाता जाता व्हिडिओ सोडायचेत. व्हिडिओ सोडण्यासाठी ते व्हिडिओ बनवायचेत, नंतर सोडायचेत. तर त्याच्यासाठी मला तुमच्या अशा फालतू फालतू बोलण्याकडं आणि तुमच्यासोबत डोकं ला.